जय जोहार, जय आदिवासी. आज आम्ही परत आलो आहे कौदर काढायला. मस्त कौदर भेटला आहे आम्हाला. बरेच दिवसानं, जवळजवळ पंधरा दिवसानंतर आलो आहे आम्ही कौदर बघायला. भेटला कौदर, सापडला. मग आज काढायला सुरुवात केली मी मस्त. मी आणि माझी मिसेस दोघं आलेलो आज डोंगरावर फिरायला. मस्त कौदर भेटला. अशी हालत झाली होती काढताना, खूप म्हणजे मेहनत, खूप ऊन पण होता आणि बरीच ताण पण लागलेली.
वय वय वय.
शोधत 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 भेटला, पण काढताना जरा कोयत्याला पण दगड लागली.
दगड त्याच्या काढ टाकणार.
मस्त मजा केली आम्ही. बरीच हालत झाली ती, पण काढला कसा तरी. म्हणजे काढायचं काम चालू आहे.
हो.
हाताला लागलं थोडंसं, त्याच्यातून पाणी निघतंय, धुतोय हात.
पाहतोय का?
हम्म, नाही ते पाहत जाताना.
हां,
भरपूर ऊन आहे आज, म्हणजे भरपूर ऊन होता.
असं.
आता नवीन बंद करीन, नवीन काढ.
आमचा कॅमेरामॅन जरा उन्हानं घामाटलाय. भरपूर ऊन आहे आज.
नसा तिकडे आता.
दाजीन ते पण येत आहेत, त्यांची वाट बघत बघत आम्ही आलो पुढं.
या पाना वडी टाक.
ते येत आहेत नंतर, परत व्हिडिओमध्ये येतीलच पुढं ते.
दिसतं ना मोठा?
मस्त कौदर आहे ना, मस्त मोठा फूल आहे.
हम्म.
चांगलं भारी
त्याची पण भाजी बनवायची आज मस्त, याची पण एकदम मस्त खायचं. भरपूर खालूनच काढला आहे, मस्त दिसतोय पूर्ण ओके. काढायला सुरुवात केली.
खाल्लंच प्याना ना.
पाणी नाही आणलं, काय नाही आज.
हम्म.
भरपूर ताण लागलेली, पण म्हटलं आता कौदर काढूनच ताण भागवायची. अशी एक एक पानं काढून घ्यायची, पूर्ण खालून मुळापासून निघून येतो तो. पूर्ण मोकळा झाला, पण त्याला ओढला तर पडेल लगेच, पण म्हटलं पाडायचा नाही, पूर्ण खालूनच काढायचं त्याला.
ना अरे का थोडी का बोलला देख ना, खाली पात काढा ना तू.
हम्म.
काढता काढता भरपूर थकलो आहे आज मी, आणि तरी कौदर खायची इच्छा म्हणजे एकदम पडला बघा.
वर खायला थोडा राहील.
तर अर्धा थोडा अजून राहिलं आहे त्याच्यात, बघू. तर चला
खाली काढू का?
हम्म.
आता एवढंच बस झालं, तर निघूया म्हटलं आता पुढं.
जय जोहार हाजी मलंग ये करटोला तोडायसाठी.
दाजीने त्या पण आले मग व्हिडिओमध्ये पुढे, त्यांनी पण घेतलं हो करटोले तोडायला. आहे बघा लाईटिंग मस्त आहे ना, मस्त लाईटिंग एकदम.
मस्त लाइटिंग. दाजीला किती सापडणार ना रे?
दाजीबा
पाच सौ. अरे वा, चला चला.
लाईटिंग बीटिंग मस्त करटोल्यांची.
भरपूर जंगल आहे एकदम, गवत वगैरे भरपूर.
कुठं आहे अजून?
हे काय रानमेवा, इसको बोलते हैं रानमेवा.
रानमेवा, ये इसको बोलते रानमेवा.
हे बघा रानमेवा काय सांगता त्याला, नक्की कमेंट करून सांगा.
काय आहे ती?
गोमेठा.
हे बघा दाजींच्या हातात काय आहे बघा बरं, करटोले नाही दुसरं काहीतरी अजून बघा.
गोमेठा. अरे वाव, मैं खाएगा इसको.
हे बघा काय आहे,
खाओ खाओ.
मस्त आहेत ना.
थोडासा निबार झाला आहे, मस्त होता.
भाजीपुरते भेटले का झालं काम. मी मस्त सुट्टीच्या दिवशी येतो फिरायला. आज ताईंची सुट्टी होती म्हणून, हे बघा ताई साहेब ताई साहेबांची सुट्टी होती म्हणून आम्ही आज आलो फिरायला.
आज ताई साहेबनी सुट्टी, आज आम्ही हाजी मलंगला नाव काय घ्यावाला, कौदर घ्यायला.
आम्ही दांडी मारली, मग कामावर नाही गेलो आज.
कौदर म्हणजे चहू, चहू सापडला.
हे बघा हाजी मलंगचा डोंगर, मस्त एकदम हिरवगार वातावरण.
आता आम्ही करटुला तोडतोय. मस्त मस्त रानमेवा,
आता आम्ही तेरा शोधतोय, थोड्या वेळात तेरा भेटला तर बघूया, नाहीतर मग काही शक्य शक्यता कमी आहे तेरा भेटायची, पण बघतोय
रानमेवा आणि मस्त खावा. मस्त भेटले अजून. दाजी लाइटिंग one more once more lighting, इधर आओ इधर आओ.
भेटला तर नशीब, नाहीतर मग करटोले आणि चौदर आहेच.
हां हे बघा, वन टू थ्री,
एक दोन भाज्या भेटल्या म्हणजे बरं होतं. हे बघा परत भेटले दाजींना, दाखवलेत मी.
तोड तोड तोड, वन टू थ्री
मस्त एन्जॉय केला आज जंगल.
फोर.
ऊन भरपूर आहे पण आज लय ऊन लागत होतं, लय म्हणजे लयच.
मस्त सापडले ना. अरे वा, एकदम झकास. हा बघ इकडे बघ, इकडे बघ.
पावसाचं वातावरण आहे, मस्त ऊन पण लागते.
खाली पण होता एक, मस्त एकदम.
भाजीपुरते करटुले भेटलेत आम्हाला. आता आम्ही
<laughs> तरी खडावली वाला म्हणला त्याला काय भेटला नाही ना.
घराकडे जायची तयारी चालली, कारण ऊन खूप लागतं म्हणून आम्ही लवकरात लवकर फिरायचं आणि कलटे मारायची.
<laughs> त्या कधी मैदानमध्ये देखता हो यात काला भेटते ते साला. ओके, अगं त्या दिवशी फोन ना आलेला त्या सापडता
तुमच्या गावाकडे आहेत का नाही करटोले नक्की सांगा. आमचे मॅडम बघा पूर्ण घामाने ओल्या झाल्यात, एवढा ऊन आहे आज.
कमीच घाम निघणार तुला. खाटला काढात हाय काय आहे गड्या,
हे काय नक्की सांगा. हे बघा मला काहीतरी फळ भेटलंय, काय सांगा नक्की तुम्ही कमेंट करून आम्हाला.
कोणी सांगेल काय काय अशा म्हणजे का आम्हाला काय ते नाव माहीत नाही,
जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा.
नाही खात ना.
Tata bye bye.